तर भाई, welcome back to आपली बंट्याच्या लग्नाची सिरीज. तर विषय असा आहे, आता फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही आलोय. हे बघा नाश्ता. भावा, ट्रेनमध्ये पण तू गद्दारी केली, इथं बी. ब्लॉगरला मारशील तू, युट्यूबरला बोलू मी.
सबस्क्रायबरला बोलवावे लागेल.
भाई, नाश्त्याला काय मस्त गरमागरम उपमा आहे. घ्या भाई, चला प्लेट आहे. हे बघा, मस्त चकाचक बनवून आले. ए कोल्हापुरी.
फोन फुटत बा, खरं फुटत बघायचा लवकर नाही आतमध्ये गेला.
हे तर थोडस चहामध्ये पण. ए, थांब थांब थांब, चुप बस, चुप बस. देवा विचार करतोय माझं लग्न कधी होईल. <laughs> ए देवा, गम के नशे में, गम के नशे. ए बाई, उठे उठ ना आता.
अरे मधीच ये ना बाबा, मध्ये चांगलं होतं. अरे असं बा नको.
त्याने ब्रश नाही केला सकाळपासून आणि तू त्याला फोटो मध्ये घेतोय बाबा. नाही, इथले
ए पदर घे पदर.
अरे मार खाणार बा.
तर भाई, आता मस्त फ्रेश ब्रेश होऊन आता मस्त जेवायला चाललोय खाली.
पुरं फैलून टाक बाबा ते.
ए
अरे याच्यावर नको घालू ते.
ए भावा, मी बोललो मला दे, ए मला दे, तर मला नाही दिलं.
घालून बघतोय मला दे ना.
हा, मस्त रेडी बिडी होऊन मस्त आता सगळे पोरं रेडी फ्रेश वगैरे होऊन.
सगळ्यांना फक्त मी रेडी झालो.
फ्रेश वगैरे
सगळ्यांना फक्त मी रेडी झालो.
सगळे फ्रेश रेडी वगैरे होऊन आता मस्त आम्ही आलोय जेवायला आता. हे बघा, प्लेट घ्यायला लगेच. ए प्लेटला नंबर लाव. मस्त आता दुपारचं जेवण बिवण करू. सौरव आहे, देवा आहे, कंटिन्यू तारक मेहता. हा बंट्या, कधी हळद लागेल तुला तिथं मंडपात कधी जाईन तो विचार करतोय.
माझ्या ताकद नाही डान्स करायला.
भाई, आता फायनली रेडी बिडी होऊन आता आम्ही आलोय खाली.
आता तरी देवा मला पावशील का? ए वाजू रे, आवाज रे. हा या मोहित भाईची ड्रेसिंग. आणि एक आता एक ट्विस्ट आहे, बहुतेक सुशांतने पण सेम घेतलेले, दोघं बी जण सेमच घालणार आहे वाटतं. ए सरक ना. एक साथ आगे बढ़ेंगे, आगे बढ़. एक दो एक, एक दो एक, एक दो एक, एक दो एक, एक दो एक. आता बंटेची परेड झाली आहे, आता थोड्या वेळात त्याचे रिझल्ट भेटतील.
10 बलून दिसले पाहिजे मला हाताचा. 10 बलून्स आहे त्यामध्ये.
आता 5 मिनिटासाठी, 5 मिनिटात त्यांनी डान्स बी सेटअप केलाय.
2 मिनिटं.
सॉरी, 2 मिनिटं, 2 मिनिट. आता तिथं गेल्यावर, स्टेजवर गेल्यावर समजेल यांनी डान्स कसं स्टेप कसे ठेवले
खराब होतो का चांगला होतो का काय होतं ते ऑडियन्सवर डिसाईड.
ते बघून घ्या. आता ते तुमच्यावर आहे, ते तुमच्यावर आहे, बघून घ्या.
सगळं ऑडियन्सवर डिसाईड आहे.
काका, 2 मिनिटं काम आहे फक्त. ए, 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 टाईट मार.
चल
ए, टाईट कर, टाईट. ए, ए, तिकडे तिकडे. हा, ए, घे घे, कुठून आहे?
ए.
Something is cooking here ना, काहीतरी वेगळंच काहीतरी सिस्टम होता इकडे.
ए थांब, ए ए ए.
ग्रूम आणि
हे किती आहेत? ए, हे किती आहेत?
सुशांत सर, आता ट्रस्ट ठेवा जरा 5 मिनिटं मित्रांवर.
ए पायावर टाक. नाही, फ्रेम मध्ये नाही येते ना.
All and DJ finger try. Everyone, come on, make some noise for the wonderful come on. और ये जोरदार तालियां बनी ब्यूटीफुल फ्रेंडशिप हो गया भाई. दोस्तों, 2 मिनट childhood friend अरे वा, सगळे गोड. Okay, so yes, what you are going to suggest the वहिनी now? तुम्ही वहिनीला काय सजेशन करणार आहे की सुशांतला सकाळी लवकर उठू नको, उठवायला नको आलो बाबा, त्याला बाहेर फिरायला जाऊ दे, त्याला मॅगी खायला दे, की सुशांत कधी रागा नाही भरणार बाबा, असं काय सजेशन देणार आहे? म्हणजे एकदम टेक your time, विचार करा. असं सजेशन की कधी रागा नाही भरणार बाबा सुशांत, असं what you are going to suggest?
वहिनी जे सांगेल ते ऐकायचं फक्त, बस विषय संपला.
अच्छा, हे झालं. किती वर्ष तुझं? हा, कुठे गोष्टी करताय? काम जरा लग्न होते, सगळं ऐकायला लागतं तुला. खरं, what genuinely काय सजेशन असं आणि तू त्याला हॅपी करायसाठी वहिनीने काय करायला पाहिजे?
त्याला हॅपी करण्यासाठी त्याचं आवडतं ठिकाण आहे ते ठिकाण आहे. तो थोडा चिडचिड आहे, तेवढं सांभाळून घेतलं पाहिजे, कारण आम्ही पण सांभाळून घेतोय अजूनपर्यंत, त्यामुळे आम्ही इथपर्यंत आहे. अजून काय नाही, फक्त त्याचं उठणं आहे लेट आहे.
फक्त रात्रभर झोपू द्यायचं नाही त्याला. अंशुल, जागू जागू द्यायचं नाही रात्रभर त्याला. सकाळी लवकर उठवा, रात्री लवकर झोपवा, बस.
रात्री 10च्या आत घरात.
हा.
हे खूप महत्वाचं आहे. रात्री 10च्या आत घरात पाहिजे.
चलो, thank you so much. और ये जोरदार तालियां बनती है for beautiful bride.
Loyalty आणि वेळेचं डेफिनेटली टाइम.
Perfect, respect, loyalty आणि वेळेचं.